माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून शिवसेना या पक्षामध्ये प्रवेश करतायत.
अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. योगेश केदार यांचा विजय असो.
साहेब, एक मिनिट, एक मिनिट साहेब, एक मिनिट साहेब, एक मिनिट, इकडे बोलवते.
अरे मोबाईल कोणाला सापडला?
वैभव, वैभव परब. वैभव योगेश केदार मराठा
मोबाईल वाले साईडला घ्या. मामा, साईडला, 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 थोडं साईडला, साईडला या. साहेब, झेंडा देताना, साहेब, झेंडा देताना. हाय हाय हाय, झेंडा देताना घे, झेंडा देताना साहेब, झेंडा देताना.
विजय असो, विजय असो.
मराठा आंदोलनाचे एक प्रमुख शिलेदार योगेश केदार यांनी आज माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज इथे प्रवेश केलेला आहे. मी योगेश केदार यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, महाराष्ट्राला विकासाची एक नवी उंची गाठून देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न असणारे आपल्या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी आज मला त्यांच्यासोबत काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सुरुवातीलाच एकनाथ शिंदे साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो. उपभोग शून्य राजा ही संस्कृती आपल्या राष्ट्राची आहे. आपल्या राष्ट्रामध्ये, भारतामध्ये उपभोग शून्य राजांना खूप महत्व आहे. इतिहासामध्ये त्यांची दखल खूप मोठ्या प्रमाणात घेतलेली आहे. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्याकडे आपण जेव्हा पाहतो त्यावेळेस ते दिवसातले 16 तास, 18 तास काम केलेलं आपण ऐकतोय, चर्चा ऐकलेली आपण, आणि देशाला एक दिशा देण्याचा प्रयत्न करायला लागले. तसंच या महाराष्ट्राला मी काल 24 म्हणजे 3-4 दिवसापासून ऐकतोय, 4 दिवसात शिंदे साहेबांनी फार फार तर सगळे मिळून 4 दिवसाचे मिळून 6 तास झोप घेतलेली असेल. परवा दिवशी पहाटे 4 वाजता आम्ही शिंदे साहेबांना भेटलो आणि सकाळी 7 वाजताची फ्लाईट घेऊन शिंदे साहेब कोल्हापूरच्या विकास कामाच्या उद्घाटनासाठी गेलेले होते. आजही हिंगोलीचा कार्यक्रम करून आलेले बघितलं आणि शिंदे साहेबांमधला एक कष्ट करण्याचा एक नेता, एक मुख्यमंत्री हा आपण महाराष्ट्रानं आता बघायला सुरुवात केलेली आहे. एक मराठा समाजातला आंदोलक म्हणून हे राज्यात आज जे काही आंदोलन उभं आहे, आज सुरू आहे, ते आंदोलन सुरू करण्यात आणि ते आंदोलन मोठं करण्यामध्ये भूमिका निभावलेला एक मी कार्यकर्ता आहे. 26 तारखेला सुद्धा मराठा समाजाला सावध करण्याची भूमिका घेतलेला एक चळवळीतला कार्यकर्ता मी आहे. आज घडीला मराठा समाज आणि इतर समाज या सगळ्यांच्या आशा आकांक्षा उंचावलेल्या आहेत. मी शिंदे साहेबांना विनंती करतो की मराठा समाजाचा आज जो काही लढा सुरू आहे हा ऐतिहासिक लढा आहे. एवढा मोठा लढा इतिहासामध्ये कधीही उभारलेला नाही. देशामध्ये आज जो काही मराठ्यांनी जो त्याग केलाय तेवढा त्याग इतर कुणीही केलेला नाही. मला हे मान्य आहे की तुम्ही आमचे 80% कामं पूर्ण केलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या ज्या अडचणी होत्या गेल्या वेळेस त्या बहुतांश अडचणी शिंदे साहेबांनी सोडवलेल्या. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मराठा समाजाला पुन्हा एकदा मागास ठरवण्याचं एक मोठं काम शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आज घडीला मराठा समाजाची सगळे सोयऱ्या संदर्भातली एक भूमिका आहे साहेब. आम्हाला हेही मान्य आहे की त्याच्यासाठी काही प्रक्रिया आहेत, त्या प्रक्रिया पूर्ण फक्त आपण, आमची विनंती आहे समाजाचा कार्यकर्ता म्हणून की त्या प्रक्रिया आपण लवकरात लवकर पूर्ण घ्याव्यात, करून घ्याव्यात. तुमच्यावर आजही मराठा समाजाचा अत्यंत मोठा विश्वास आहे. मी 2017 पासून सगळे आंदोलन बघतोय, सगळे समन्वयक तुमच्यावर विश्वास ठेवत होते आणि आजही जे समाजाची लिडरशिप करायला लागलेले आहेत, जरांगे पाटलांचा सुद्धा तुमच्यावर विश्वास आहे. तो विश्वास सार्थ करावा अशी तुम्हाला मी विनंती करतो. आणि मला जे काही थोडं बहुत संविधानाचं नॉलेज आहे ते तुमच्यासोबत राहून समाजाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठीच एक जबाबदारी आपण दिलेली आहे, ती भूमिका मी सुद्धा तुमच्यासोबत निष्ठेनं पार पाडेन. आणि येणाऱ्या काळामध्ये छत्रपतींचा विचार घेऊन जाणाऱ्या आणि छत्रपतींचा भगवा घेऊन चालणाऱ्या, खांद्यावर चालणाऱ्या एका शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून आपण जी काही जबाबदारी द्याल ती जबाबदारी निष्ठेनं पार पाडण्याची भूमिका येणाऱ्या काळात मी सुद्धा घेईन. आपला विश्वास सार्थकी करण्यासाठी, मराठ्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी जीवनात पहिल्यांदा आज राजकीय प्रवास सुरू केलेला आहे. म्हणून आपलं पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
एकनाथ शिंदे साहेबांचा, योगेश दादा केदारांचा.
मराठा समाजाचा एक मनापासून काम करणारा कार्यकर्ता योगेश केदार यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे एक पोटतिडकीने समाजाची सेवा करणारा हा योगेश केदार, याला मी सांगितलं तू आता न्याय मिळवून द्यायचा आहे समाजाला, गेले अनेक वर्ष काम करतोय. आज माझी देखील सरकारची देखील भूमिका आहे सर्व समाजाला न्याय देण्याची. मी त्याच्यात विस्तृतपणे बोलत नाही, पण मी दिलेला शब्द पाळतो. जाहीरपणे ज्या ज्या गोष्टी मी कमिटमेंट केल्या त्या कमिटमेंट पाळलेल्या आहेत. एक विश्वास लोकांचा निर्माण झालेला आहे आणि म्हणून सरकारवर विश्वास निर्माण झाला आहे आणि सरकारवर विश्वास ठेवून तुम्ही आज शिवसेनेमध्ये दाखल झालेला आहात. तुम्ही शिवसेनेचं काम प्रभावीपणे या ठिकाणी पुढे न्या. समाजाला, सर्व समाजाला न्याय देण्याची भूमिका आपल्या सरकारची आहे. एका समाजाला न्याय देत असताना दुसऱ्या समाजावर अन्याय होऊ नये ही भूमिका आपल्या सरकारची आहे आणि आपल्या सगळ्यांची. त्यामुळे नक्की तुम्ही ज्या काही भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या भावनाशी मी सहमत आहे आणि लवकरच सरकारच्या माध्यमातून देखील आपल्याला त्याचं उत्तर मिळेल. मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो आणि आजपासून तुम्ही शिवसेना प्रवक्ता म्हणून काम करा. आणखी पुढे आणखी जे जे काही जबाबदारी तुम्हाला द्यायची तीही देईन मी, पण आज तळागाळातल्या सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी एक सरकारचं एक काय म्हणतो त्याला आपण दुवा म्हणून काम करा आणि समाजालाही न्याय द्या आणि राज्यात सरकारने घेतलेले जे काही निर्णय आहेत, जे आपण त्याच्यामध्ये अनेक लाभाचे निर्णय घेतले, हे सर्व निर्णय सर्वसामान्य समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करा. एवढीच आपल्याला शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठा समाजाचे जे समन्वयक आहेत आंदोलनाचे, ते आता तुमच्याकडे येऊ लागलेले आहेत. कुठेतरी मराठा समाजाचा.